शिवसेनेचा ग्राफ जो आहे हा अजून वाढलेला आहे. आम्ही पण सर्वे वगैरे करत असतो ना की बाबा या अठरा दिवसामध्ये काय झालं, काय इफेक्ट झाला. इफेक्ट जो आहे हा चांगलाच झाला. लोकांचा विश्वास जो आहे अजून शिवसेनेवरती वाढला आणि येणाऱ्या या वीस तारखेला जेव्हा मतदान होईल तेव्हा रेकॉर्ड रेकॉर्ड मतांनी निवडून येण्याचं काम जे आहे हे नगराध्यक्ष मनीषाताई वाडेकर हे तर करतीलच, पण त्याचबरोबर रेकॉर्ड नगरसेवक जे आहे, मी तुम्हाला सांगून ठेवतो आजच, रेकॉर्ड नगरसेवक जे आहे आतापर्यंत जेवढे अंबरनाथमध्ये आले नाही त्याच्यापेक्षा कित्येक पटीने जास्त जे आहे हे एकवीस तारखेला आपल्याला या अंबरनाथच्या नगर परिषदेमध्ये निवडून येणार आलेले आपण पाहाल.
ठाकरे हे एकत्र येणार आहे, मात्र काँग्रेस जी आहे ती स्वबळाचा नारा दिला जातोय, कसं पाहताय?
काँग्रेसच्या मतांवरती युबीटी आतापर्यंत निवडून आली, आमदारकी असेल किंवा खासदारकी असेल, जे काही मतदान मिळत होतं हे काँग्रेसचं ट्रान्सफर होत होतं, पण काँग्रेसचा त्यांना फायदाच होत, काँग्रेसला त्यांचा फायदा होत नव्हता. आज काँग्रेसने ते हेरून घेतलं, जाणून घेतलं की आता बाबा ह्यांच्या आमच्यामुळे हे लोक निवडून येतात. आज काँग्रेस जे आहे हे चांगला निर्णय मला वाटतं त्यांनी घेतलेला आहे, त्यांना शुभेच्छा.
पण दुसरीकडे बघितलं
अनेक दिग्गजांचा पक्षप्रवेश बघत.